धुळे शहरात शिवजन्मोत्सवानिमित्त प्राध्यापक वसंत हंकारे यांचे प्रेरणादायी व्याख्यान. धुळे शहरातील वंदे मातरम प्रतिष्ठान आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजन्मोत्सवाच्या औचित्याने प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. प्राध्यापक हंकारे यांनी आपल्या भाषणात आईवडिलांना आपली मुले चारित्र्यवान घडविण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की सत्ता आणि संपत्ती मिळविण्यापेक्षा मुलांची योग्य दिशा ठरवा आणि त्यात आत्मविश्वास निर्माण करा. तसेच सोशल मीडिया, मोबाईल आणि टेलिव्हिजनच्या अतिवापरामुळे किशोरवयीन मुलांच्या मनावर होणाऱ्या परिणामांवर त्यांनी चिंता व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अनुप अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावडे, सामाजिक कार्यकर्ते देविदास बोरसे, महेश घुगे आणि वंदे मातरम प्रतिष्ठानाचे अध्यक्ष सुमित बोरसे उपस्थित होते. माध्यमिक शिक्षण विभागाचे अधिकारी मनीष पवार, प्रतिष्ठानाचे कृपेश नांद्रे, दीपक काकुस्ते, श्यामकांत बोरसे, निलेश राजपूत, जितेंद्र सोनवणे, संकेत बोरसे, प्रदीप पाटील आणि इतर पदाधिकारी देखील या कार्यक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमाचे आयोजन वंदे मातरम प्रतिष्ठान आणि शिक्षण विभाग यांच्या वतीने करण्यात आले होते.
कायच रे ए नालायक, दंगा करण्यासाठी, शिट्या मारण्यासाठी आयुष्य आहे काय रे हरामी? यासाठी बापाने मोठा, यासाठी जन्म घातला नाही रे. ए चार महिन्याचं मांजर घरातलं निघून गेलं तर दोन दिवस रडतीस की ग पोरी, आमचं मांजर कुठे गेलं? हे नालायका, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं? आई जरा नीट. तुला तर तुझ्या बापानं वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलंय की ग, वीस वर्ष. आणि ज्या दिवशी तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला.